ती प्रबलिने कीर्ती नगर माझी परिव्रती धुमाकुळा ते नेत्री सती आक्रदती अति दुःखे.
त्या ठिकाणी एवढा भ्रम पसरला, एवढा भ्रम पसरला की कोणाचीच कुणाला भान राहिलं नाही. त्या भानामध्ये तेवढा त्या धुमाकूळ झाला आणि तिथे एवढा आक्रंद आक्रंद माजला आणि ते दुःखाचा आक्रंद होता. म्हणजे ते कोणाचा बाप मुलाला भेटणार का, नवरा बायकोला भेटणार, अशाही पद्धतीने त्या ठिकाणी परिस्थिती त्या हनुमंताच्या शेपटीने केलेली आहे.
हिरे वैदुर्य प्रवाळे रत्न मणिके मुक्त फळे रत्न खचित राऊळे जाळिले सकळे वनी जाळी.
तिथं त्या रावणाचे ज्या तिथं देवळं होती, ती देवळं हिऱ्याने, माणिकाने, सोन्याने मढलेली होती. रत्न खचित म्हणजे रत्नाने सुद्धा तिथं देवळं मढलेली होती, ती सुद्धा त्या ठिकाणी त्या जळून गेलेली आहेत, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे.
जव जव जाळी लंका भवन तृप्ती न पावेती हुताशन लंका न जाळावी आपण म्हणून बाणी मारुतीचे.
जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी लंका भवन जाळल तरी जाळलं, एवढं जाळलं तरी तिथं त्या अग्नीचं त्यांना शांतच होईना, अशाही पद्धतीने तिथं जा, जा त्या अशी परिस्थिती झालेली आहे. आणि हनुमंतरायाला तिथं शरण जा आणि अशा पद्धतीने तिथे लोक म्हणू लागलेले आहेत.
अग्नी आणि हनुमंत पिता वायू हा वायू सहा तेथ लंका जाळीने समस्त केले वाहता हाता राक्षस.
ज्येष्ठ बंधू अग्नी आणि कनिष्ठ बंधू हनुमंत या दोघांचं मिलन झाल्यानंतर त्या मागाशी ओळ गेली ती कासली, म्हणजे ती जवळ एकमेकाच्या जवळ आली आणि तिथं त्या ठिकाणी आल्यानंतर त्या वायूने बघितलं, त्या पित्याने बघितलं आणि पित्याला आनंद झाला. आनंद झाल्यावर त्या ठिकाणी लंका पित्याने बी बघितली की लंका जाळलेली आहे. अशा पद्धतीने तिथं वाताहत त्या राक्षसांची केलेली आहे.
ऐसी जाळुनी नगरी आला रावणाच्या द्वारी अग्नी लाविला राजा मेंदरी आपणा परी रावणासी.
त्या ठिकाणाला अशा पद्धतीने तिथलं रावणाची नगरी जाळलेली आहे आणि त्या ठिकाणी पुन्हा एवढी नगरी जाळून सुद्धा त्या रावणाचं घर शिल्लक राहिलं होतं. आता त्या रावणाच्या घराजवळ त्या मारुतीचं शेपूट गेलेलं आहे आणि त्या शेपूट गेल्यावर तिथं राजमंदिराला त्यांनी अग्नी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो राणी वसा ज्या ठिकाणी राण्या राहत होत्या त्याही ठिकाणी तिथं हनुमंताचा झलता शेपूट तिथं पोचलेला आहे. अशाही पद्धतीने त्या ठिकाणी शेपटाने हा केला, पराक्रम केलेला आहे.
रावणाची समस्त घरे सात खणी नवखणी मंदिरे, माड्या उपराणी गोपिरे, घरे तळघरे जळली.
रावणाची सगळीचे सगळी घरं अशा पद्धतीने जाळली की तिथं सात खणी होती, नऊ खणी होती, तिथं त्या मंदिरं नाव दिलेलं होतं. आणि माड्या गोपुरं म्हणजे ते एकावर एक माड्या होत्या, त्याही माड्या त्या ठिकाणी जाळलेल्या आहेत. आणि तळघर सुद्धा त्या हनुमंताच्या शेपटीने त्या ठिकाणी तळघरामध्ये प्रवेश करून ते तळघर सुद्धा जाळलेलं आहे. अशा पद्धतीने शेपटीचा पराक्रम त्या ठिकाणी चाललेला आहे.
रावणाचे सेगर निद्रा करीते मंदिर, राणी वसते गाव नगर, वानरे समुद्र जाळले.
रावण ज्या ठिकाणी झोपायचा, शेजाघर म्हणजे ज्या ठिकाणी रावण झोपायचा तेही तिथलं घर जाळलेलं आहे. जिथं पुन्हा नंतर त्या मंदिरात ध्यान करण्यासाठी येत होता तेही तिथलं मंदिर जाळलेलं आहे. आणि राणीवासांचं घर ना घर कुठं सुद्धा त्या शेपटीने ते जागा शिल्लक ठेवली नाही. अशा पद्धतीने त्या वानराने, वानराच्या शेपटीने पराक्रम केलेला आहे.
लंकेच्या कडा कपाटाचा मंदोदरी मत मवेत, राणिया लपल्या समस्त अग्नी तेथ पावेना.
बघा, तिथं एक सुद्धा कुठंच जागा शिल्लक ठेवली नाही. कुठं कड्या कपारा असतील, काय असतील त्या ठिकाणी तिथं तिथल्या राण्या लपायला गेल्या. आणि मंदोदरीच्या त्या ठिकाणी त्या राणीवासाचं मंदोदरीचं घर होतं, तिथंही राणी लपायला गेल्या. परंतु तिथंही त्या शेपटीने त्या त्या ठिकाणी तो जाळून तिथंही पराक्रम केलेला आहे.
रावण बैसला होता जेथ, कपी पुच्छ पावले तेथ, राक्षसा मिळूनी समस्त अति आकांत मांडिला.
आता ज्या ठिकाणी रावण बसला होता तिथं सुद्धा हनुमंताचा शेपूट गेलेला आहे. आणि तिथं शेपूट गेल्यानंतर तिथं आजूबाजूला राक्षस बसली होती. आणि तिथं शेपूट आल्याबरोबर इतका कल्लाहळ, तिथं इतका कालवा झाला आणि तिथं एकदम गदारोळ झालेला आणि आकांत माजलेला आहे. केवळ हनुमंताच्या त्या जाळलेल्या शेपटीच्या पराक्रमाने एवढा मोठा गदारोळ झालेला आहे.
रावण आडवा बाहेर नाही तरी पुष्प पडिला दोहरी, दुर्गा पाहुणी निशाचरी केला मागा बहु कष्टे.
आता या तिथल्या राक्षसांनी म्हणले की बाबा रावणाला आता बाहेर काढा, त्या रावणाला बाहेर काढा, नाहीतर ते आपल्याला सुद्धा ठेवणार नाहीत. त्या त्या वानराचं शेपूट आपल्याला सुद्धा ठेवणार नाही. एवढं आपण कष्टाने दुर्ग तिथं घरं उभा केलेले आहेत ती सुद्धा आता जळतील आणि आता रावणाला त्याच्या हवाले केलं तर ते वाचल, अशा पद्धतीने तिथल्या राक्षसांना वाटू लागलेलं आहे.
बापा कपी पुष्पाची खाणी, जळत पुष्प पाठीला.
आणला.